युद्धनीतीचे अनेक प्रकार आहेत, जसे की गनिमी कावा युद्धनीती, प्रकाश युद्धनीती, कूट युद्धनीती, धर्म युद्धनीती, आक्रमक युद्धनीती आणि संरक्षक युद्धनीती. यातील गनिमी कावा युद्धनीती आपण मागे पाहिली. इतर युद्धनीतींचा शिवरायांनी युद्धात कशा प्रकारे वापर करून युद्धात यश मिळवले ते पाहूया. प्रकाश युद्धनीती. प्राचीन काळात युद्ध फक्त रणक्षेत्रावर होत असे आणि ते युद्ध सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत चालत असे. म्हणजे सूर्यास्तानंतर पुढच्या सूर्योदयापर्यंत युद्ध थांबत असे. शिवाय रणशिंग किंवा शंखध्वनीच्या आवाजाने युद्धाला सुरुवात होत असे. ह्या युद्धनीतीचा मध्ययुगीन काळात लोप झालेला होता. कूट युद्धनीती. प्राचीन काळचे भारतीय क्षत्रिय महाभारतात वर्णन केलेल्या धर्मयुद्ध पद्धतीचे अनुयायी होते अशी सर्वसाधारण समजूत आहे. 8व्या शतकापासून मुसलमानांच्या स्वाऱ्या भारतावर होऊ लागल्या. या निरनिराळ्या स्वाऱ्यांच्या इतिहासाचा विचार केला तर प्राचीन भारतीय क्षत्रियांना या धर्मयुद्ध पद्धतीचे दुष्परिणाम भोगावे लागल्याचे दिसून येते. हिंदुस्थानवर स्वाऱ्या करणारे मुसलमान लोक महाभारतात वर्णन केलेल्या धर्मयुद्ध पद्धतीचे अनुयायी नव्हते. सिंध प्रांतावर स्वारी करणारा महम्मद कासिम व त्याच्या पश्चात हिंदुस्थानावर स्वारी करणारा महम्मद गझनी आणि महम्मद घोरी यांनी हिंदुस्थानावर ज्या स्वाऱ्या केल्या त्यांचा मुख्य हेतू भारतातील संपत्तीची लूट करणे हा होता. याशिवाय महम्मदी धर्मवेडाने त्यांची मने ग्रस्त झाली असल्याकारणाने हिंदूंच्या मूर्तीचे भंजन आणि मुसलमानी धर्माचा प्रसार हे त्यांच्या स्वाऱ्यांचे दुय्यम धोरण होते. मुसलमानांच्या या युद्धपद्धतीपुढे धर्मयुद्ध पद्धतीने लढणाऱ्या भारतीय क्षत्रियांचा बिलकुल टिकाव लागेनासा होऊन मुसलमानांची राजकीय सत्ता भारतावर प्रस्थापित केली गेली. दिल्लीचा शेवटचा क्षत्रिय राजा पृथ्वीराज चव्हाण हे पूर्वपरंपरागत चालत आलेल्या धर्मयुद्ध पद्धतीचे अनुयायी होते. या धर्मयुद्ध पद्धतीत अनुसरून त्यांनी जे आचरण केले त्यांचे दारुण परिणाम त्यांना भोगावे लागले. पृथ्वीराजांनी आपल्या प्रतिस्पर्धी मोहम्मद घोरी याचा युद्धात पराभव करून त्याला कैद केले. अशा रीतीने हाती सापडलेल्या प्रबळ शत्रूचा नाश न करता धर्मयुद्ध पद्धतीला अनुसरून त्यांनी घोरीला सोडून दिले. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांवर घोरीने पुढच्या वर्षी स्वारी करून त्यांचा पराभव केला आणि त्यांना कैद करून ठार मारले आणि त्यांचे राज्य काबीज केले. मोहम्मद घोरी हा दिल्लीच्या तख्तावर बसला. याप्रमाणे मुसलमानांची राजकीय सत्ता उत्तर हिंदुस्थानात प्रस्थापित झाल्यावर तिचा प्रसार सर्व भारतभर झाला. या त्यांच्या सत्तेच्या प्रसाराचे मुख्य कारण त्यांची कूटयुद्ध पद्धती ही होती. दक्षिणेतील मुसलमान बादशहांचे दरबारी जे कित्येक मराठे सरदार होते त्यांना मुसलमानांची ही कूटयुद्ध पद्धती पूर्ण माहीत झाली होती. यामुळे प्राचीन भारतीय राजनीतीअंतर्गत धर्मयुद्ध पद्धतीचा भारतभर पूर्ण लोप होऊन कूटयुद्ध पद्धती शिल्लक राहिली होती आणि ती सर्वमान्य समजली जाऊ लागली. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचे ध्येय आपल्यापुढे ठेवून त्यासाठी खडे सैन्य तयार केल्यावर या प्रचलित युद्धपद्धतीचा आश्रय घेतला. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचे ध्येय पुढे ठेवून ते साध्य करण्यासाठी ज्या काळी प्रारंभ केला त्या काळी त्यांचे प्रतिस्पर्धी अत्यंत बलवान सैन्य आणि युद्धसामग्री इत्यादी गोष्टींनी संपन्न होते. अशा शत्रूंबरोबर अल्प सैन्य आणि अल्प बल इत्यादी साधनांनी झगडून शिवरायांना आपले ध्येय साध्य करायचे होते. अशा परिस्थितीत विजापूरच्या आदिलशाही किंवा दिल्लीच्या मोगल बादशाही सैन्याच्या समोरासमोर आपल्या सैन्यासह उभे राहून त्यांचा पराभव करणे अशक्यप्राय होते. त्यामुळे त्यांनी धर्मयुद्ध पद्धतीचा आश्रय न घेता कूटयुद्ध पद्धतीने शत्रूंशी लढण्याचे ठरवले. जेव्हा आपले सैन्य शत्रूच्या सेनेपेक्षा संख्येने जास्त असते, गुणाच्या बाबतीतही श्रेष्ठ असते आणि शत्रुसेनेत फितुरी झालेली असते तेव्हा जे युद्ध केले जाते त्याला कूटयुद्धनीती म्हणतात. शत्रू त्याला अनुकूल असलेल्या जागी ठाण मांडून बसला असेल आणि ती जागा आपल्याला प्रतिकूल असेल तर काहीही करून शत्रूला आपल्या अनुकूल असलेल्या क्षेत्रात येण्यास त्याला भाग पाडावे, मग त्याच्याशी युद्ध करावे. शिवरायांनी अफजलखानास अशा ठिकाणी येण्यास भाग पाडले की ते ठिकाण शिवरायांना अनुकूल होते. ते क्षेत्र म्हणजे प्रतापगडाच्या माचीजवळचे क्षेत्र. शत्रू आघाडीवर चाल करून येत असेल तर त्याच्या पिछाडीवर हल्ला करायचा. शत्रूने मोहरा बदलला की कधी उजव्या कधी डाव्या बाजूवर हल्ला करायचा आणि शेवटी आघाडीवर हल्ला करायचा. अशा प्रकारच्या हल्ल्यामुळे शत्रू सैन्य पांगते. अशी पांगापांग झालेल्या शत्रू सैन्याचा पराभव करणे कठीण जात नाही. शिवरायांनी उमराणीच्या युद्धात हेच तंत्र वापरले होते. आपला पराभव झाला असे भासवायचे नि माघार घ्यायला सुरुवात करायची. असे केले की शत्रू पाठलाग करतो. पाठलाग करणारी तुकडी मुख्य सेनेपासून वेगळी पडते. मग आपला मोहरा पालटायचा. कुडाळच्या लढाईत शिवरायांनी याच तंत्राचा वापर केला होता. कूटयुद्ध करण्यासाठी उपयुक्त ठिकाणी म्हणजे डोंगर माथ्यावर असलेले किल्ले, वनदुर्ग, काट्याकुट्यांनी युक्त अरण्ये, उंच सखल जमीन असलेला भूभाग अशी स्थळे कूटयुद्धनीतीने जिंकता येतात. अशा स्थळासाठी दिवसा लढाई करणे योग्य नाही. रात्रीच्या वेळी अशा स्थळांवर हल्ला करणे अधिक चांगले असते.
पन्हाळ्यावर मराठे चढले ती रात्रीची वेळ होती. तानाजी मालुसरे यांनी कोंढाण्यावर दोरखंडाच्या सहाय्याने चढून गेले ती रात्रीची वेळ होती. प्रतापराव, आनंदराव यांनी बहलोल खानाच्या छावणीला वेढा दिला ती वेळ रात्रीची होती. बसनूरच्या आरमारी युद्धात शिवरायांनी उजाडण्याच्या अगोदर नगरात प्रवेश केला होता. कुडाळच्या युद्धात मराठे रात्रभर चालले आणि उजाडल्याबरोबर खवासखानावर हल्ला केला होता. शिवराय हे प्रतिकूलतेला अनुकूलतेत रूपांतर करणारे द्रष्टे आणि धाडसी राजे होते. अंतर्गत शत्रू आणि बाहेरचा शत्रू या दोघांशी लढावे लागते. त्यांचा अडथळा दूर करायचा तर साम, दाम, दंड, भेद अशा चार प्रकारच्या उपायांचा वापर प्रसंगाप्रमाणे करावा लागतो. पुरंदरचा किल्ला आणि जावळी ही ठिकाणे शिवरायांनी भेद आणि दंड यांचा वापर करून घेतली होती. धर्मयुद्ध पद्धती. परिस्थितीनुसार शिवरायांनी कूटयुद्ध पद्धतीचा जरी स्वीकार केला होता तरीही धर्मयुद्धतीपैकी कित्येक श्रेष्ठ तत्वांचा अंगीकार करून त्याप्रमाणे त्यांनी आणि त्यांच्या सैन्यातील शिपायांनी आचरण केल्याचे दिसून येते. शत्रू सैन्याचा पराभव केल्यावर शरण आलेल्या लोकांना कोणत्या पद्धतीने वागवायचे या बाबतीत धर्मयुद्ध पद्धतीचे नियम श्रेष्ठ दर्जाचे आहेत. या तत्वानुसार शिवराय आणि त्यांचे सैनिक हे सदा आचरण करत असत, असे शिवरायांनी शरणागतांना ज्या पद्धतीने वागवले त्या पद्धतीच्या हकीकतीवरून दिसून येते. अफजलखानाच्या वधानंतर त्यांच्या सैन्याची दाणादाण करून त्यांचा पराभव केला. त्याप्रसंगी अफजलखानाच्या सैन्यातील शरण आलेल्या लोकांना सन्मानपूर्वक परत पाठवले. जे मातब्बर सरदार सापडले त्यांचा वस्त्रे देऊन सत्कार करून त्यांची पाठवणी केली. शिवरायांचा आपल्या सैनिकांना सक्त हुकूम होता की जो कोणी प्रतिकार करणार नाही त्याला अभय देऊन सोडून द्यावे. स्वारीच्या वेळी मुले, बायका धरू नयेत. ब्राह्मण, गुरु, वृद्ध, पुरुष, बाल आणि स्त्री तसेच निशस्त्र व्यक्तींवर हत्यार चालवू नये असे सैनिकांना राजांचे सक्त हुकूम होते. शिवरायांची धर्मयुद्ध पद्धती ही अशा प्रकारची होती. संरक्षक युद्ध पद्धती. शत्रू चाल करून येईपर्यंत वाट पाहणे हे संरक्षक युद्ध आहे. अशा युद्धात ज्या स्थळी आणि ज्या परिस्थितीत शत्रूचे आक्रमण होईल त्याला तोंड द्यावे लागते. अशा युद्धातला जय आणि विजय शत्रूच्या हातात असतो, कारण या युद्धात सर्व सूत्रे शत्रूच्या हाती असतात. आक्रमक युद्ध पद्धती. आक्रमक युद्धात युद्ध कोठे करायचे, केव्हा करायचे आणि कशा पद्धतीने करायचे हे सर्वस्वी आपल्या हातात असते. म्हणजे जो आक्रमक युद्धाचा वापर करतो त्याच्या हाती हे सर्व असते. आक्रमण करण्यापूर्वी शत्रूचे बल किती आहे झालेला असतो. त्या प्रमाणात आणि तशा पद्धतीची योग्य ती सिद्धता होऊनच युद्धाला तोंड फुटते. लाभहानीचा पूर्ण विचार करूनच शिवरायांनी आक्रमक चढाया केल्या.
इसवी सन 1665 मधील पुरंदरची लढाई सोडली तर युद्धात रणभूमी निवडण्याचे स्वातंत्र्य शिवरायांनी नेहमीच स्वतःकडे ठेवले. स्वतःच्या भूप्रदेशावर शक्यतो युद्ध होऊ द्यायचे नाही हे पथ्य शिवरायांनी पाळले. रणभूमीच्या परिसरात राहणाऱ्या लोकांना युद्धाची झळ ही पोहोचतेच. कोणत्याही पक्षाचा विजय झाला तरी हानी जनतेची होते. शिवरायांनी आपल्या स्वराज्याला नवनवीन मुलूख जोडण्याचा सातत्याने प्रयत्न केला होता. त्यात सुद्धा एक प्रकारची शिस्त होती. एका युद्धातला विजय हा दुसऱ्या युद्धाची नांदी ठरते. विजयाचा उत्साह आपल्या सैन्यातून त्यांनी मावळू दिला नाही. शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या काळातले पहिले दशक स्वराज्याची उभारणी आणि स्थैर्य यात गेले. सन 1656 ते 1679 या दोन दशकांच्या काळात झालेल्या युद्धात सुसूत्रता आढळते. आदिलशहाच्या आणि पोर्तुगीज यांच्या ताब्यातील काही भाग सोडला तर उत्तर कोकणात शिवरायांनी आपले राज्य प्रस्थापित केले. यावरच समाधान न मानता 1660 मध्ये त्यांनी राजापूरमधली इंग्रजांची वखार उद्ध्वस्त केली. रायबागला आदिलशहाच्या सेनेला पाणी पाजले. 1661ला शिवरायांनी उंबरखिंडीत मुघलांची कोंडी करून शरण येण्यास त्यांना भाग पाडले. शाहिस्तेखानाला धडा शिकवून आपला वचक बसवला. हे सर्व या युद्धनीतीच्या बळावरच केले. सन 1664 मध्ये सुरतेवर धाड टाकली आणि सततच्या युद्धाने रिकामा झालेला खजिना भरला. 1670मध्ये मुघलांचा कोंढाणा किल्ला जिंकला. या विजयाने मराठ्यांची कीर्ती सर्वत्र पसरली आणि शत्रूला हादरा बसला. बलाढ्य महासत्ता असलेल्या अमेरिकेला सतत 20 वर्षे लढत देऊन शेवटी व्हिएतनाम या राष्ट्राने कुवत नसतानाही विजय मिळवला. या विजयाचे गमक काय असे व्हिएतनामच्या राष्ट्रपतींना विचारले असता त्यांनी सांगितले की भारतातील शूरवीर राजाचे चरित्र वाचून आम्ही प्रेरणा घेतली, आमची युद्धनीती आखली आणि ती कसोशीने अंमलात आणली. त्याचा परिणाम थोड्याच दिवसात आम्हाला दिसला. पत्रकाराने त्या राजाचे नाव विचारताच राष्ट्रपती सहजपणे बोलून गेले, अर्थात Chhatrapati shivaji maharaj. ते पुढे असेही म्हणाले की महाराज जर आमच्या भूमीवर जन्माला आले असते तर आम्ही जगावर राज्य केले असते. थोडक्यात सांगायचे म्हणजे छत्रपतींपासून प्रेरणा घेऊन अनेक देशांनी आपला इतिहास घडवला. जागतिक महायुद्धाच्या वेळी युद्धाच्या समझोताच्या वेळेला मध्यस्थीचे संरक्षण म्हणून भारताच्या संरक्षण खात्याने खास पथक म्हणून Maratha पलटण पाठवलेली होती. त्या Maratha पलटणीने सर्वार्थाने आपली कामगिरी चोख बजावलेली होती. गुन्ह्यांचा शोध लावण्यात मुंबई पोलिसांचा जगात पहिला नंबर लागतो. हा शिवरायांच्या हेर खात्यातील सैन्यांचा महाराष्ट्रातील लोकांनी चालू ठेवलेला वारसाच म्हणावा लागेल.